पुण्यातील कोथरूडचा तो परिसर, गणेश उत्सवाचा जल्लोष, सगळीकडे गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष सुरू होता. पण या उत्साहाच्या पडद्यामागे एक अत्यंत भयानक आणि काळजाचा थरकाप उडवणारा कट शिजत होता. कोणालाही कल्पना नव्हती की ज्या दिवशी पुण्याचे रस्ते गुलालाने माखलेले असतील त्याच दिवशी रक्ताचे पाट वाहण्याची तयारी पूर्ण झालेली आहे. सहा हजार चारशे पंचावन्न पानांचा एक भल्या मोठ्या फाईलने आज पुण्याच्या गुन्हेगारी जगताचा एक असा चेहरा समोर आणलेला आहे जो ऐकून तुमच्याही पायाखालची जमीन सरकल्याशिवाय राहणार नाही. हा कट कोणाचा होता, तो धमाका नेमका काय होता आणि पोलिसांनी हा खेळ कसा उधळला? चला तर मग आज व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण प्रकरण जाणून घेऊयात. पुण्यातील कुख्यात गँगस्टर निलेश घायवळ, ज्याच्या नावाने एकेकाळी कोथरूडमध्ये दहशत असायची, पण गेल्या काही काळापासून ही दहशत कमी होऊ लागलेली होती. घायवळला भीती वाटत होती की आपली पकड ढिली होत चाललेली आहे. याच भीतीपोटी त्याने एक असा प्लॅन तयार केला की जो केवळ गुन्हेगारी वर्चस्वासाठी नव्हता तर पुणेकरांच्या शांततेला सुरुंग लावणारा होता. सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही तारीख, ज्या दिवशी एका गुप्त बैठकीत हा निर्णय झाला की आता केवळ धमक्या देऊन चालणार नाही, तर पुण्यात रक्ताचा खेळ खेळावा लागेल. घायवळने आपल्या टोळीच्या पोरांना एकत्र केलं आणि स्पष्ट शब्दात आदेश दिला की कोथरूडमध्ये पुन्हा आपला वचक हवाय, त्यासाठी काहीही करा. त्याने आपल्या साथीदारांना विश्वासात घेण्यासाठी एक मोठी ऑफर दिली. त्याने म्हटलं, तुम्ही फक्त धमाका करा, हत्यारा आणि पैसा मी पुरवतो. उद्या जर पोलीस केस झाली किंवा तुम्ही आत गेलात तर तुम्हाला बाहेर काढण्याची जबाबदारी माझी. या एका वाक्याने टोळीतल्या तरुणांना जणू रान मोकळं मिळालं. विसर्जन मिरवणुकीच्या दिवशी जेव्हा पोलीस बंदोबस्तात व्यस्त असतील तेव्हा शहरात गोळीबार करायचा, असा हा भयानक प्लान होता. पोलिसांनी कोर्टात सादर केलेल्या चार्जशीटनुसार सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडे अकराच्या सुमारास मुठेश्वर मित्र मंडळ चौकात हा कट प्रत्यक्षात उतरवण्यात आला. तिथे काही लोक शांतपणे गप्पा मारत होते. अचानक गोळ्यांच्या आवाजाने तो परिसर हादरला. विसर्जनाचा धामधुमीत हा गोळीबार म्हणजे केवळ गुन्हेगारी युद्ध नव्हतं, तर सामान्य लोकांच्या मनात दहशत निर्माण करण्याचा एक प्रयत्न होता. या गोळीबारामुळे परिसरात धावपळ सुरू झाली आणि पुण्याचे शांत वातावरण एका रात्रीत बदलून गेलं. पण म्हणतात ना, कायद्याचे हात लांब असतात. पुणे पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आणि धागेदोरे थेट निलेश घायवळपर्यंत जाऊन पोहोचले. पोलिसांनी केवळ गुन्हेगारांना पकडलंच नाही तर घायवळच्या घरावर छापा टाकला. या झडतीमध्ये पोलिसांना दोन जिवंत काडतुसे आणि चार रिकाम्या पुंगळ्या सापडल्या. हे पुरावे घायवळ टोळीला अडवण्यासाठी पुरेसे होते. या कारवाईमुळे पोलिसांनी स्पष्ट संदेश दिला की पुण्यात गुंडशाही खपवून घेतली जाणार नाही. या प्रकरणाचा तपास करत असताना पुणे पोलिसांनी सहा हजार चारशे पंचावन्न पानांचे एक प्रचंड मोठे दोषारोपपत्र तयार केलेले आहे. हे केवळ कागद नाहीत तर घायवळ टोळीच्या पापांचा पाढा आहे. यात तब्बल एकशे बावीस साक्षीदारांची तपासणी करण्यात आली आहे. यातील सहा साक्षीदार असे आहेत ज्यांनी या टोळीच्या विरोधात अत्यंत धाडसी जबाब दिलेले आहेत.
या साक्षीदारांमुळेच घायवळ टोळीची गुन्हेगारी साखळी पोलिसांना उतरवता आलेली आहे. पोलिसांनी या प्रकरणात आतापर्यंत नऊ जणांना बेड्या ठोकलेल्या आहेत. या सर्वांवर मोक्का अंतर्गत कडक कारवाई करण्यात आलेली आहे. मोक्का लागल्यामुळे या गुन्हेगारांना आता सहज जामीन मिळणे अशक्य झालेले आहे. पुणे पोलिसांची ही कारवाई म्हणजे गुन्हेगारी जगताच्या कंबरडं मोडणारा मोठा प्रहार मानला जात आहे. निलेश घायवळ आणि त्याच्या टोळीचा खेळ आता खऱ्या अर्थाने खल्लास होण्याची चिन्हे दिसत आहेत. आणि गंमत म्हणजे ही टोळी केवळ गोळीबार करून थांबली नव्हती, तर त्यांनी कोथरूड परिसरामध्ये बेकायदेशीरपणे दोन इमारतीही उभ्या केलेल्या होत्या. गुन्हेगारीच्या पैशातून उभ्या राहिलेल्या या साम्राज्यावर आता लवकरच हातोडा चालणार आहे. पुणे पोलिसांनी महानगरपालिकेशी पत्रव्यवहार करून या इमारती जमीनदोस्त करण्याची मागणी केलेली आहे. म्हणजेच गुन्हेगारांची केवळ दहशतच नाही, तर त्यांची आर्थिक मालमत्ताही नष्ट करण्याचा पावित्र्य पोलिसांनी घेतलेला आहे. सध्या या प्रकरणातील आठ आरोपी अजूनही फरारच आहेत. कोर्टाने त्यांना फरार घोषित केलेला असून पोलीस त्यांच्या मागावर आहेत. हे फरार आरोपी कुठे लपलेले आहेत? त्यांना कोणाचा राजाश्रय मिळत आहे का? असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. पण पुणे पोलिसांनी आपला तपास अधिक तीव्र केलेला असून या फरार गुंडांच्या मुसक्या लवकरच आवळल्या जातील असा विश्वास व्यक्त केला जात आहे. मंडळी, या संपूर्ण प्रकरणातून एक गोष्ट स्पष्ट होते की पुण्यात टोळी युद्ध किंवा वर्चस्वाची लढाई आता कोणाच्याही जीवावर बेतू शकते. निलेश घायवळ सारखे गुंड आपल्या स्वार्थासाठी सामान्य तरुणांना गुन्हेगारीच्या खाईत लोटतात आणि नंतर त्यांना बाहेर काढण्याचे खोटे आश्वासन देतात. पण शेवटी कायदा कोणालाही सोडत नाही. या सहा हजार पानांच्या चार्जशीटमध्ये या टोळीचा प्रत्येक गुन्हा, प्रत्येक कट आणि प्रत्येक संभाषणाची नोंद झालेली आहे. पुणे पोलीस आयुक्त कार्यालयाकडून या प्रकरणावर बारीक लक्ष ठेवलं जात आहे. कोथरूडमधील दहशत संपवण्यासाठी आणि नागरिकांना सुरक्षित वाटण्यासाठी पोलिसांनी पेट्रोलिंग वाढवलेलं आहे. गुन्हे शाखा रात्रंदिवस या फरार आरोपींचा शोध घेत आहेत. पोलीस आयुक्तांनी स्पष्ट केलं आहे की पुण्यात गुंडांची गय केली जाणार नाही, मग तो कितीही मोठा गँगस्टर असला तरीही. ही चार्जशीट दाखल झाल्यानंतर गुन्हेगारी जगतात मोठी खळबळ उडालेली आहे. घायवळ टोळीच्या इतर सदस्यांचे धाबे दणाणलेले आहेत, कारण या फाईलमध्ये अनेक अशी नावं समोर आलेली आहेत ज्यांचा पडद्यामागून या टोळीला पाठिंबा होता. येणाऱ्या काळात पुण्यात अजून काही मोठ्या अटक होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पुणे पोलीस आता या फरार आठ आरोपींना कधी पकडतात आणि या केसचा निकाल काय लागतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. पण तुर्तास तरी निलेश घायवळ टोळीचा खेळ खल्लास झालेला आहे असंच चित्र दिसतंय. गुन्हेगारीच्या या काळोख्या जगात पोलिसांनी लावलेला हा उजेड पुण्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे. मंडळी, तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा.